व्यासपीठावरती उपस्थित ओबीसी संघटनेचे असणारे अध्यक्ष प्राध्यापक टी पी मुंडेजी, व्यासपीठावरती उपस्थित किसन चव्हाण, माजी खासदार महात्मेजी, सर्वांची नावं घेत नाही त्यांनी मला असताना माफ करावं. उपस्थित बंधूंनो, तीन जण आहेत की ज्यांचा आपल्याला कधीही विचार विसर पडू नये अशी असणारी परिस्थिती आहे. ती तीन मंडळी म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये लिहिलं, मुंबईचे रहिवासी होते, कोळीवाड्याचे रहिवासी होते, सन्माननीय जनार्दन पाटील. जनार्दन पाटील ह्यांचं जोपर्यंत पुस्तक येत नव्हतं तोपर्यंत समाजाला नेमका ओबीसी काय घटक आहे आणि त्यांच्या पुस्तकाच्या पाठीमागे त्यांनी ओबीसीमध्ये येणारा जो समूह आहे त्याची पहिल्या महाराष्ट्रामध्ये येणारा जो आहे त्याची पहिल्यांदा असणारा यादी त्यांनी प्रसिद्ध केली आणि त्यावेळेस काही प्रमाणात स्पष्टता यायला सुरुवात झाली. नाहीतर हे मंडलचा आयोग हे ओबीसींचा आयोग नाही, तर हे आदिवासी आणि एस सी यांना अधिक आरक्षण पाहिजे आणि त्याचं नाव मंडल आयोग अशा रीतीने प्रचार त्या ठिकाणी झाला होता. ही आम्हाला अडचण सगळ्यांना होत होती आणि ती अडचण असताना जनार्दन पाटील यांनी असताना पहिल्यांदा ती लिहिलं. मंडल आयोग जो आहे तो पायावरती उभा केला. मंडल आयोगामधल्या असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या जमाती आहेत, समाज आहेत, त्यांची नावं उल्लेख केली आणि चॅलेंज केलं की हे ओबीसीचं म्हणणं खरं आहे किंवा खोटं आहे, अशा रीतीनेच त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यांच्या ह्या प्रश्नामुळे त्या काळी चर्चा सुरुवात बंद झाली आणि एका बाजूला असणारा जनार्दन पाटील आणि दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेशमध्ये नरेंद्र यादव काँग्रेसमधले होते, त्यांनी आंदोलन उभं केलं की मंडलचा आयोग आलेला आहे, तो स्वीकारला गेलेला आहे. त्यावेळेस इंदिरा गांधी ह्या असणाऱ्या पंतप्रधान होत्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली, आणि प्रेशर त्यांच्यावरती टाकण्यात आलं की तुम्ही हे मान्य करा. त्यावेळेसच्या सरकारने टोलवण्यासाठी विधानसभेचं काय म्हणणं आहे हे मागवण्याचं पत्र पाठवलं आणि प्रत्येक विधानसभेला तुमचं म्हणणं आहे ते पाठवा म्हणून असे रीतीने सांगितलं. आपल्याला माहीत आहे की विधानसभेमध्ये चर्चा कशी झाली असेल, काय झाली असेल, आणि ते पूर्णपणे त्यावेळेसचं असणारा बासनात पडला अशी असणारी परिस्थिती आहे. ते पुढे आलं नाही. सत्ता आज जसं आपण सत्ता बदल असं म्हणतोय त्याही वेळेस सत्ता बदलाची चर्चा झाली. इंदिरा गांधींची असणारी हत्या झाली, राजीव गांधी आले, मेजॉरिटीने आले, त्याच्यानंतर सत्ता आली काँग्रेसची आणि त्याला चॅलेंज देऊन म्हणून असणारं सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्या सगळ्या विरोधी पक्षांचा असणारा त्या काळचा असणारा नेता जे आहेत हे विश्वनाथ प्रताप सिंग होते. जेव्हा दुसरं ह्या ओबीसी लढ्यामधलं, आम्ही तर लढे लढ्यातच होतो, ते एका चर्चेमध्ये की बोफोर्सच्या प्रश्नाने आपण असणारं सत्तेमध्ये आलो, आता पुन्हा बोफोर्सने आपण काही सत्तेमध्ये येणार नाही आणि पुन्हा बोफोर्समुळे सत्तेमध्ये येणार नाही तर आपल्याला असणारा एक सामाजिक वर्ग आपल्याबरोबर जोडावा लागेल आणि हा सामाजिक वर्ग आपण जोपर्यंत जोडत नाही तोपर्यंत आपली असणारी सत्ता चिरंतन होत नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग ते जोडायचं कसं, तर हा मंडल कमिशनचा आयोग जो आहे तो आपण स्वीकारला पाहिजे. एक नवा सामाजिक आशय आपण ह्या देशाच्या राजकारणामध्ये आणतोय. व्ही पी सिंगाने तो असताना मान्य केला.